Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. राज्यातील काही भागांत पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. येत्या दोन दिवसात सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवादरम्यान पाऊस बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. घटस्थापनेच्या दिवशी हलक्या सरी पडण्याची शक्यता असून त्यानंतर मेघगर्जनेसोबतच पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. मंगळवारी पावसाचा जोर फारसा वाढणार नसला तरी मेघगर्जनेसोबत सरी पडू शकतात असं प्रादेशिक हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. याच दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या प्रणालीमुळे पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असाही अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पुणे शहराचा वाढता विस्तार आणि लोकसंख्येमुळे नागरिकांच्या सुरक्षेची गरज लक्षात घेत पुणे शहर पोलीस दलात लवकरच मोठ्या प्रमाणावर भरती होणार आहे. शहरात नवीन पाच पोलीस ठाण्यांच्या निर्मितीत नुकतीच मंजुरी मिळाली आहे. त्यासाठी एक हजार सातशे वीस पोलिसांची पदं भरण्याच्या प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीकडून लवकरच अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. शहराची लोकसंख्या तब्बल सत्तर लाखांच्या घरात पोहोचली आहे. या उलट पोलीस दलात फक्त साडेआठ हजाराच्या आसपास अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहे. त्यामुळे स्ट्रीट क्राईम, गुन्हेगारीतील वाढ, वाहतूक कोंडी, नागरिकांच्या सुरक्षेसंबंधी प्रश्न या सर्वांचा ताण सध्याच्या मनुष्यबळावर पडतोय. वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकल्यानं दीड वर्षाच्या मुलाचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची घटना नालासोपारा इथं घडली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडीत तब्बल पाच तासांपेक्षा जास्त वेळ रुग्णवाहिका अडकली होती. यामुळे दीड वर्षाच्या मुलानं उपचाराअभावी वाहतूक कोंडीत अडकलेल्या रुग्णवाहिकेतच अखेरचा श्वास घेतला. रियान असं मृत्यू झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. पेल्हार इथं रियान शेख याचं कुटुंब राहतं. तो नातेवाईकांकडे आला असताना गुरुवारी दुपारी रियान चौथ्या मजल्यावरून खाली पडून दुर्घटना घडली होती. यात रियानच्या पोटाला जबर दुखापत झाली. त्याला जवळच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल केलं होतं, मात्र तिथल्या डॉक्टरांनी त्याला इतरत्र हलवण्याचा सल्ला दिला. त्याचवेळी ही दुर्घटना घडली. कर्जाच्या डोईजड डोंगरामुळे बँकांचे व्याज भरून घायकुतीला आलेले साखर कारखानदार राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून कमी व्याजदरानं शासन हमीवर कर्ज घेतात. राज्य सरकारकडून अडचणीतील कारखानदारांना मदतीचा हात दिला जातोय. मात्र चालू वर्षात सदोतीस कारखान्यांनी मदत मागितली, पण त्यातील अकरा कारखान्यांनाच शासनानं मदत दिली. त्यातही काही जण दोनदा आहेत. दुसरीकडे मात्र सव्वीस कारखानदार अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये शासनानं सदाशिवराव मंडलिक, शरद सहकारी, कुंभी कासारी, छत्रपती राजाराम सहकारी, श्री संत मारुती महाराज, श्री गणेश, वसंतराव देसाई आजरा, अजिंक्य तारा, सरकार महर्षी शंकरराव कोल्हे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मकाई या कारखान्यांना चौदाशे सत्त्याण्णव कोटींची थकहमी दिली आहे.
काँग्रेस नेते सॅम पित्रोदा हे असं व्यक्तिमत्व आहे जे त्यांच्या विधानांमुळे कायम चर्चेत असतं. आता त्यांच्या एका विधानावरून भाजपला काँग्रेसवर टीका करायला आयतं कोलीत हाती लागले. मात्र आता सॅम पित्रोदा यांनी आपल्या या विधानाबाबत स्पष्टीकरण दिलंय. सॅम पित्रोदा म्हणाले की माझ्या मते भारताच्या परराष्ट्र धोरणाचं केंद्रबिंदू शेजारी देश असले पाहिजेत. आपण खरंच आपल्या शेजाऱ्यांशी संबंध सुधारू शकतो का? मी पाकिस्तानला गेलो आहे आणि सांगतो की मला तिथं घरासारखं वाटलं. मी बांगलादेशात, नेपाळातही गेलो आहे आणि तिथे सुद्धा मला घरच्यासारखं भासलं. मला कधीच परदेशी देशात असल्यासारखं वाटत नाही, असं ते म्हणाले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मणिपूरमध्ये आसाम रायफल्सच्या जवानांवर शुक्रवारी सायंकाळी अज्ञात हल्लेखोरांनी सापळा रचून केलेल्या हल्ल्यामध्ये दोन जवान हुतात्मा झाले तर अन्य चार जण हे जखमी झाले आहेत. इम्फाळच्या बाहेरील भागामध्ये ही घटना घडली आहे. हे जवान एका मोटारीतून इम्फाळहून विष्णुपूरच्या दिशेनं चालले असताना नांबोल सबल्लेईकाई परिसरामध्ये हा हल्ला करण्यात आलाय. ज्या ठिकाणी हा हल्ला झाला ते स्थळ इम्फाळ विमानतळापासून आठ किलोमीटर अंतरावर आणि इम्फाळ चुराचांदपूर दरम्यान आहे. या हल्ल्याची छायाचित्र समाज माध्यमात व्हायरल झाली असून यामध्ये एका वरिष्ठ अधिकाऱ्याला गंभीर दुखापत झाल्याचं दिसून येत आहे. मानधनाच्या झंझावाती शतकाच्या जोरावर भारतीय महिला क्रिकेट संघानं ऑस्ट्रेलियन महिला संघावर दमदार विजय मिळवत तीन एक दिवसीय सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. आता भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांमध्ये अखेरचा एकदिवसीय सामना आज नवी दिल्लीत रंगणार आहे. भारतीय महिला संघानं ऑस्ट्रेलियन संघाविरुद्ध अद्याप एकही एकदिवसीय मालिका जिंकलेली नाहीये. महाराष्ट्र राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यापूर्वी घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. नुकतीच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना भवन इथं ठाकरे गटांच्या शाखा प्रमुखांची बैठक पार पडली होती. तर दुसरीकडे मनसे प्रमुख राज ठाकरे देखील आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. काही महिन्यांपासून सातत्यानं आगामी महापालिका निवडणुकांसाठी शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांची युती होणार असल्याची चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक देखील पार पडली. या बैठकीत शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि अनिल परब देखील उपस्थित होते. मनसेबाबत युतीचा निर्णय लवकरच घेऊ असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादीचे मंत्री इतर कामात व्यस्त राहणार असतील तर मंत्रीपद सोडावं लागेल असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्र्यांना दिलाय. तसंच पालकमंत्र्यांना तीन दिवस मतदारसंघांमध्ये काढावीच लागतील अशी अट देखील त्यांनी घातली. नागपूर इथं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, खासदार, आमदारांसोबत वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. या चिंतन शिबिरातून मार्गदर्शन करताना अजित पवार बोलत होते. आशियाई क्रिकेट करंडकातील सुपर फोर फेरीला आजपासून सुरुवात होत आहे. साखळी फेरीमध्ये अपराजित राहिलेल्या श्रीलंकन संघाला सुपर फोर फेरीमधील पहिल्या लढतीत बांगलादेश संघाचा सामना करायचा आहे. चरित असलंका यांच्या नेतृत्वात श्रीलंकन संघानं साखळी फेरीमध्ये दमदार कामगिरी केली आहे. बांगलादेशवर त्यांनी सहा विकेट राखून विजय मिळवलाय. तसंच हाँगकाँगला त्यांनी चार विकेट राखून नमवलंय. अफगाणिस्तानवर सहा विकेट राखून मात केली आहे. श्रीलंकन संघानं साखळी फेरीमध्ये घवघवीत यश मिळवल्यामुळे बांगलादेश विरुद्धच्या लढतीत त्यांचेच पारडे जड समजले जात आहेत. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.